निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकार आणि राज्यातील महायुती सरकार हे सर्वसामान्य जनतेचे सरकार आहे. सरकारच्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचत असताना कोणीही पात्र लाभार्थी वंचित राहता नये, अशा सूचना आमदार निलेश राणे यांनी पोईप येथे बोलताना केल्या. पाहूयात.
ग्रामविकास व पंचायत राज विभाग, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सिंधुदुर्ग, मालवण पंचायत समिती, प्रधानमंत्री आवास योजना पंचायत समिती मालवण, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत ग्रामीण आवास योजना अंतर्गत महाआवास अभियान मालवण तालुकास्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आमदार निलेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली पोईप सर्कल एज्युकेशन सोसायटी संचलित श्री सिद्धिविनायक सभागृह येथे कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गटविकास अधिकारी श्याम चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांसह अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, पात्र लाभार्थी उपस्थित होते. पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना, मोदी आवास योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, नवीन सिंचन विहीर बांधणं तसंच 15वा वित्त आयोग अंतर्गत 3 वर्षात प्राप्त अनुदानातून सर्वाधिक रक्कम खर्च करणं या अंतर्गत विविध सन्मान तसंच आधुनिक तंत्रज्ञान, नियोजनबद्ध व्यवस्थापन करून आंबा उत्पादनामध्ये नवा विक्रम प्रस्थापित करत जागतिक स्तरावर हापूस आंब्याची प्रथम पेटी पाठवण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड केलेले उपक्रमशील शेतकरी डॉक्टर उत्तम सूर्यकांत फोंडेकर यांनाही सन्मानपत्र देण्यात आलं. यासोबत जिल्हा राज्य स्तरावरती उत्कृष्ट कामगिरी बजावणारे गटशिक्षणाधिकारी संजय माने व कार्यतत्पर गटविकास अधिकारी श्याम चव्हाण यांचा सत्कार आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. गटविकास अधिकारी श्याम चव्हाण यांचं विशेष कौतुक आमदार निलेश राणे यांनी केलं आहे.
आता त्या 1,93,000 कोटीच्या ज्या काय पूर्ण मागण्या आपल्याला आपण ऐकल्या असतील, आपण ऐकल्या नसतील, मला माहीत नाही, पण ह्याच सगळ्या आपल्या ज्या मागण्या पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकार असेल आणि राज्य सरकार असेल, हे सगळे पैसे उपलब्ध करून जे आपल्याला तळागाळापर्यंत पाठवतं. श्याम चव्हाण साहेबांनी त्याचा उल्लेख केला, मी त्याची फक्त तुम्हाला आकडेवारी सांगतो. 2024-25 मध्ये PM Awas Yojana ह्यामध्ये जे लाभार्थी 138 होती, 138 आहेत, त्यासाठी 2,19,04,740 रुपयांची तरतूद झाली. 24-25 मध्ये 17 कामे होती, लाभार्थी होते, त्यासाठी 26 लाख रुपयांची तरतूद झाली. म्हणजे हे अनुदान स्वरूपामध्ये. मोदी आवास योजना असेल त्याच्यासाठी 1 कोटी 52 लाख. परत 25 आणि 26चा प्रोग्राम पंतप्रधान आवास योजनेचा, ज्याचा उल्लेख गटविकास अधिकाऱ्यांनी केला, जे 932 लाभार्थी आहेत, जी यादी कधी नव्हे ते पहिल्यांदा आपण ती मंजूर करून आणली, ती ही 932 आणि त्याच्यासाठी 14 कोटी 89 लाख कोटीची तरतूद ह्या माध्यमातून झालेली आहे. हा प्रोग्राम 25-26चा आहे, म्हणजे आता रनिंग वर्षाचा प्रोग्राम आहे. आणि रमाई आवास योजनेमध्ये 25-26 ह्या रनिंग प्रोग्राममध्ये आतापर्यंत 54 लाभार्थ्यांसाठी आपण 680 लाख म्हणजे 6 कोटीची आपण ह्या अनुदान स्वरूपामध्ये आपण ह्या योजनेमध्ये तरतूद केलेली आहे. आवास योजना ही अगोदर इंदिरा आवास योजना होती, आम्हाला माहिती आहे, आम्ही खासदार होतो तेव्हा इंदिरा आवास योजनाची मला वाटतं प्रधानमंत्री योजना झाली तेव्हा साहेब प्रस्ताव आम्ही गावागावातून, काय साहेब आपल्या पक्षाकडे पण ती जबाबदारी आहे, गावागावातून ते प्रस्ताव तयार करा की कोण वंचित राहिलं आवासात, कोणाला आवास मिळत नाहीये, कोणाचं दुरुस्ती नाहीये, साहेब आपण ती सगळी तयार करून अधिकाऱ्यांकडे देऊया, साहेब 100% काम होणार. तालुका अध्यक्ष गावडे साहेब आपल्यावरती जबाबदारी आहे. मालवणच्या सगळ्या अख्ख्या तालुक्यामध्ये जिथे जिथे आपल्याला वाटतं की इकडे ह्या योजनेतून पहिलं ते बुकलेट तुम्ही वाचा, आपण सगळ्यांनी ते वाचलं पाहिजे. मी एक पूर्ण रात्र वाचत होतो ते बुकलेट, एवढी कामाची त्याच्यामध्ये योजना आहे. साटविलकर साहेब आपण थक्क होऊ, आपल्याला माहीत नव्हतं लाईटीच्या पोलपासून आपण सगळं ह्या ग्रामविकासमधून उभं करू शकतो, आपल्याला माहीत नव्हतं. हे सगळं आपण दिलं पाहिजे, हे सगळं ह्या ग्रामीण भागापर्यंत गेलं पाहिजे, हे आपण बांधील राहू. परत एकदा हे सगळं आपल्याला सांगण्याचं कारण एवढंच की आपल्याला ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती असावी की गावामध्ये नुसतं लोकप्रतिनिधी कधीतरी येणार आणि लाभार्थ्यांना काहीतरी देऊन जाणार, एवढ्या पुरत्या गावाला आणि ग्रामपंचायतीला ठेवू नका. गटविकास अधिकारी असतील, जिल्हा परिषद सीओ, आज ते येणार होते जिल्हा परिषद सीओ, पण कुठल्या तरी कामामध्ये अडकले, त्यांनी मेसेज पाठवला की साहेब मी पोहोचू शकलो नाही. हे जिल्हा परिषद सीओ असतील, हे आपल्यासाठी बांधील आहेत. कोणी इकडे साहेब नाही, मी साहेब नाही, इकडे कोण साहेब नाही, कामं झाली पाहिजे. याच्यासाठी तुम्ही तिकडे कार्यालयामध्ये जसं तुम्ही साहेब कार्यालय बोलकं करा, चालतं बोलतं करा, जिथे तुमचं कार्यालय संध्याकाळी बंद होईल काहीतरी हेल्पलाईन सुरू करा, म्हणजे लोकांना 24 तास तुमच्या कार्यालयातून मदत कशी मिळेल हे आपण काहीतरी सुरू करू. एक मालवण मॉडेल म्हणून तयार करू, 24 तास कार्यालय सुरू, 24 तास, असं काहीतरी तुमच्याकडून काम अपेक्षित आहे. आणि म्हणून तुम्हाला मनापासून मी शुभेच्छा देतो. आपण सगळे इकडे जमलात, सगळ्या लाभार्थ्यांना मनापासून मी 1 तारखेला कृषी दिन आहे आणि तेव्हाच अधिवेशन सुद्धा आहे. मी त्या अधिवेशनामध्ये असल्यामुळे कदाचित आज कार्यक्रम होतोय. मी मनापासून कृषी दिनाच्याही आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि ही पुढच्या वाटचालीसाठी साहेब लाभार्थी स्मार्ट ग्राम या सगळ्यामध्ये स्पर्धेमध्ये मालवण तालुका 1 नंबरवर नेण्यासाठी आपली जबाबदारी आहे. स्मार्ट ग्राममध्ये पण गाव आपलं लागलं पाहिजे. जिल्हा परिषदचे पण पुरस्कार आपले, राज्य सरकारचे पण पुरस्कार आपले, लक्षात ठेवा, दोन वेगवेगळे पुरस्कार आहेत. त्या दोन्ही पुरस्कारामध्ये मालवण जिंकलं पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.